तुमचं नाव काय?
बांधाचा वाघमोडे.
वाघमोडे. इथलेच फोंडशिरसचेच?
फोंडशिरस.
बरं बरं हो.
पाटील. बांधाचा वाघमोडे.
वय किती म्हणले?
वय आता बघा 75.
75. बरं बरं बरं, चांगलं आहे. बाबा, ढोल किती वर्ष जुना आहे?
ढोल आहे 30, 35, 40 वर्षाचा आहे.
40. आणि तुम्ही किती वर्ष झालं वाजवता?
मी तर 4 वर्ष.
40 वर्ष. हो का? वा, एकदा वाजवून दाखवताय का आम्हाला?
हो, वाजवू ना.
हा. बस, ओके.
नाद आहे गड्याला बरं का.
हो.
नाद आहे वाघाला. म्हणला मी याला पाठवतो युट्यूबला.
हो.
ही पाहिजे ना.
बाबा, कसं वाजवायचं जरा शिकवा की आम्हाला.
शिकवू ना तुम्हाला. हे जमत असेल तर हे काय हवा चांगलं आहे बघा. या मी जी वाजवते हीच तुम्ही वाजवा. बघा, हे बघा. जमलं तुम्हाला?
गळ्यात अडकवायचं, गळ्यात, गळ्यात.
नाही, राहू दे.
गळ्यात.
ऐका की.
हा? गळ्यात नाही बसायचं. उगा असंच नॉर्मल. कसा?
उठ, उठ, हा. गळ्यात अडकवा.
अडकवा, अडकवा. जमा, चला मोर. हां, जमा.
जमा. गॉगल.
गॉगल काढला.
आहे का?
हा.
घाला की.
हा, तुम्ही
तुमच्या मनावर वाजवा.
चाल कशी आली पाहिजे माहिती आहे?
तसंच राहा तुम्ही.
हा, ओके, चालू राहू दे.
तुम्ही जसा दिसलाय, तुम्ही आता समोसा वाजवला असं दिसतंय.
हो, नाही, पण बाबांचं वय 75 आहे, पण थाप अगदी 25 वर्षाच्या पोरासारखी. हा? होय ना? कोर्स लावायला.
त्यांना असं माझ्यापाशी असं उली उली शिकला नाही तेव्हा ते चिपूर. नाद नाही येईल, पण ते कसं आहे, त्यांचं अजूनही एका आजच चिपूर हातात आहे.
हो, बरोबर आहे.
तरी ते उलीच वाजवते वाजवते, शिकणार की.
नाही, चांगलं आहे. बाबांचा हात पक्का आहे पण.
हा.
डोळं झाकून बी तुम्ही उठवलं झोपत तरी वाजवणार.
हो. वाजवणार हो.
चांगलं आहे.
चांगलं नाही काय बरं का, ही नाद आहे एकामेकाचं शिकायचं म्हणजे काय, गुरु आपल्या कला आहे, आपल्याला काय जे कुठं काही मागून आणायचं आहे, आपल्याला जेवढं जमतं एवढं आपल्या देवाने दिलं एवढं वाजवायचं, त्याला काय मागून आणायचं नाही.
बरोबर, देवाची देण.
देवाची देणगी.
दिलं तर वाढतंय.
हो हो.
पुढं नाव निघेल.
सहज. आणि ह्याला काय नाही, मीपणाचं नाही, ही अंतकरणाचं आहे, ह्याला काय मीपणा नाही.
बरोबर.
तरी ती कला नाही मीपणाचं.
चांगलं आहे, धन्यवाद.
वा वा.
नाही बाय, मला माहिती.
वा.
तुझी पोरच माहिती नाही तर.